आपल्यानंतर आपल्या कष्टाने कमवलेल्या मालमत्तेचं काय व्हावं याचं नियोजन आपल्या हयातीतच करणं शक्य आहे, हो ना?
अगदी.
आणि त्याचा एक महत्त्वाचा कायदेशीर मार्ग म्हणजे मृत्युपत्र. आज आपल्यासमोर जी माहिती आहे अ, तिच्या आधारावर आपण मृत्युपत्र म्हणजे नेमकं काय, ते का गरजेचं आहे आणि ते तयार करताना कोणती काळजी घ्यावी यावर जरा सविस्तर बोलूया.
हो, नक्कीच.
चला तर मग हा विषय नीट समजून घेऊया.
नक्कीच. मृत्युपत्र म्हणजे ज्याला आपण इच्छापत्र असंही म्हणतो अनेकदा, हा एक कायदेशीर दस्तावेज आहे.
हं.
भारतीय उत्तराधिकार कायदा एकोणीसशे पंचवीस नुसार म्हणजे कसं की एखादी व्यक्ती आपल्या मृत्यूनंतर तिच्या मालमत्तेची व्यवस्था कशी लावली जावी हे स्वेच्छेने आणि कायदेशीररित्या यात नमूद करते.
अच्छा. आणि याचं महत्त्व काय आहे? म्हणजे फक्त मालमत्तेच्या वाटपापुरतंच हे मर्यादित आहे का?
नाही नाही, अजिबात नाही. याचं महत्त्व खूप मोठं आहे बरं का. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मालमत्तेचं वाटप कसं व्हावं हे स्पष्ट असल्याने भविष्यात कुटुंबात वादविवाद टाळता येतात.
हो, हे खूप ऐकतो आपण.
अगदी. वारसांमध्ये जे संभाव्य तंटे होतात ना, ते टाळण्याचा हा उत्तम मार्ग आहे. शिवाय समजा अल्पवयीन मुलं असतील तर त्यांच्या संगोपनासाठी आणि मालमत्तेच्या रक्षणासाठी पालक कोण असेल याची कायदेशीर तरतूद यात करता येते.
ओके.
इतकंच नाही तर आपल्या इच्छेनुसार काही रक्कम किंवा मालमत्ता धर्मादायी कार्यासाठी दान करायची असेल तर ती इच्छाही याद्वारे पूर्ण करता येते.
म्हणजे हे भविष्यातील अनेक प्रश्न सोडवू शकतं की नाही?
अगदी. आणि विशेष म्हणजे हे इतकं कायदेशीरदृष्ट्या पक्कं असतं की जर कायदेशीर प्रक्रिया योग्य असेल तर सर्वोच्च न्यायालयसुद्धा त्यात नमूद केलेल्या गोष्टींना वैध ठरू शकतं.
अच्छा, नोंदणी नसली तरी.
हो, नोंदणी नसली तरीही. ही माहिती आपल्या स्रोतांमध्ये पण अधोरेखित केली आहे, जी कदाचित अनेकांना नवीन असेल. याउलट मृत्युपत्र नसेल तर मालमत्तेच्या वाटपावरून गंभीर कायदेशीर लढाई आणि कौटुंबिक कलह निर्माण होऊ शकतो.
हे अगदी स्पष्ट झालं. मग असं मृत्युपत्र नक्की कोण करू शकतं? यासाठी काही अटी वगैरे आहेत का?
हो, काही सोप्या पण महत्त्वाच्या अटी आहेत. म्हणजे बघा, कोणतीही व्यक्ती जी अठरा वर्षांवरी आहे, म्हणजे सज्ञान आणि मानसिकदृष्ट्या सुदृढ.
साऊंड माइंड आपण म्हणतो तसं.
बरोबर, साऊंड माइंड. म्हणजे आपण काय करत आहोत याची जिला पूर्ण जाणीव आहे, ती व्यक्ती मृत्युपत्र करू शकते. आणखी एक म्हणजे हे करताना व्यक्तीवर कोणताही दबाव किंवा काय म्हणतात त्याला अनुचित प्रभाव नसावा.
हं.
आणि अर्थातच ज्या मालमत्तेवर त्या व्यक्तीची निर्विवाद मालकी आहे, त्या मालमत्तेबाबत मृत्युपत्र करता येतं. मग ती स्वकष्टार्जित असो किंवा वडिलोपार्जित मालमत्तेतील स्वतःचा अविभाजित हिस्सा.
ओके. पण एक गोष्ट, अ, तुम्ही मानसिकदृष्ट्या सुदृढ म्हणालात. समजा एखादी व्यक्ती खूप वयस्कर आहे किंवा आजारी आहे, तर त्यांच्या क्षमतेबद्दल शंका घेतली जाऊ शकते नाही का? अशा वेळी काय करायचं?
हो, हा चांगला प्रश्न आहे. अशा परिस्थितीत मृत्यूपत्र तयार करतेवेळी एका डॉक्टरकडून ती व्यक्ती मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या सक्षम आहे आणि निर्णय घेण्याच्या परिस्थितीत आहे असं प्रमाणपत्र घेणं अत्यंत उचित ठरतं.
अच्छा.
हे प्रमाणपत्र मृत्यूपत्राला जोडलं ना की मग भविष्यात कोणी त्या व्यक्तीच्या क्षमतेवर आक्षेप घ्यायची शक्यता खूप कमी होते.
बरोबर. हे महत्वाचं आहे. आता प्रत्यक्ष मृत्यूपत्र लिहिताना कायदेशीरदृष्ट्या काय आवश्यक आहे?
हम्म, काही कायदेशीर बाबी पाळणं गरजेचं आहे. पहिलं म्हणजे मृत्यूपत्र हे लिखी स्वरूपातच हवं.
म्हणजे छापीलच पाहिजे असं काही?
नाही नाही, ते तुम्ही साध्या कागदावर लिहिलं तरी चालतं, स्टॅम्प पेपरची आवश्यकता नसते. दुसरं, त्यावर मृत्यूपत्र करणाऱ्या व्यक्तीची सही किंवा अंगठ्याचा ठसा असणं अनिवार्य आहे.
आणि साक्षीदारांबद्दल काय? त्याचं काय महत्व आहे?
हो, हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. मृत्यूपत्र करणाऱ्या व्यक्तीने किमान दोन साक्षीदारांसमोर सही करायला हवी.
हं.
इतकंच नाही तर त्या दोन्ही साक्षीदारांनी त्याचवेळी तिथेच मृत्यूपत्र करणाऱ्या व्यक्तीसमोर आणि एकमेकांसमोर सह्या करायला हव्यात. आणि एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आपल्या स्रोत्यांमध्ये पण नमूद केली आहे, साक्षीदार हे लाभार्थी नसावेत.
म्हणजे ज्यांना मालमत्ता मिळणार आहे ते नकोत.
अगदी. ज्यांना मालमत्तेचा हिस्सा मिळणार आहे त्यांनी साक्षीदार म्हणून सही करू नये. यामुळे भविष्यातील कायदेशीर गुंतागुंत आणि तो हितसंबंधांचा संघर्ष म्हणजे कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट तो टाळता येतो.
समजलं. आणि लिहिताना मजकूर कसा असावा? काय काय तपशील द्यावेत?
भाषा अगदी स्पष्ट आणि निस्संदिग्ध असावी, संदिग्धता नको. सुरुवात करताना मी हे मृत्यूपत्र स्वखुशीने कोणत्याही दबावाशिवाय आणि पूर्ण शुद्धीत असताना करत आहे अशी स्पष्ट घोषणा असावी.
ओके.
त्यानंतर तुमच्या सर्व मालमत्तेची तपशीलवार यादी द्यावी. म्हणजे स्थावर मालमत्ता असेल तर तिचा पूर्ण पत्ता, सर्वे नंबर, क्षेत्रफळ वगैरे. बँक खाती, shares, mutual fund, P P F अशा गुंतवणुकीचे तपशील, खाते क्रमांक.
हं.
सोने, चांदी, मौल्यवान वस्तू, दागिने यांचंही शक्य तितकं सुस्पष्ट वर्णन करणं चांगलं. अगदी दागिन्यांचं अंदाजे वजन नमूद केलं तरी उत्तम.
आणि मालमत्ता कोणाला द्यायची आहे हे कसे लिहावं?
लाभार्थींची नावं, पूर्ण पत्ते आणि त्यांच्याशी असलेलं तुमचं नातं स्पष्टपणे लिहावं. कोणत्या व्यक्तीला किंवा संस्थेला मालमत्तेचा कोणता हिस्सा मिळावा हे अत्यंत नेमकेपणाने नमूद करावं. म्हणजे वाटपाबद्दल कोणतीही संदिग्धता असू नये.
बरोबर.
तसेच या मृत्यूपत्राची अंमलबजावणी करण्यासाठी एका विश्वासू व्यक्तीची एक्झिक्युटर म्हणून नेमणूक करावी. आणि जर अल्पवयीन मुलं असतील तर त्यांच्यासाठी कायदेशीर पालक म्हणजे गार्डियन कोण असेल हेही नेमता येतं.
बरं, हे सगळं लिहिलं, साक्षीदारांच्या सह्या घेतल्या, पण या कागदाला अधिकृत मान्यता कशी मिळते? म्हणजे सरकारी नोंदणी, रजिस्ट्रेशन ते करावंच लागतं का?
नाही, हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
कायद्यानुसार भारतात मृत्युपत्राची नोंदणी करणं बंधनकारक नाही.
अच्छा.
हो, नोंदणी न केलेलं मृत्युपत्रही कायदेशीरदृष्ट्या वैध मानलं जातं. मात्र नोंदणी केल्यास त्याची विश्वासार्हता अनेक पटीने वाढते.
म्हणजे काय फायदा होतो नोंदणीचा?
आणखी काही महत्त्वाचे मुद्दे आहेत का जे लक्षात ठेवायला हवेत?
हो, नक्कीच. एक म्हणजे तुम्ही तुमचं मृत्यूपत्र तुमच्या हयातीत कधीही बदलू शकता किंवा रद्द करू शकता.
कितीही वेळा?
हो, कितीही वेळा. जर तुम्ही नवीन मृत्यूपत्र केलं तर साधारणपणे आधीचं मृत्यूपत्र आपोआप रद्द होतं. पण नवीन मृत्यूपत्रात तसा स्पष्ट उल्लेख करणं नेहमी चांगलं असतं. नेहमी शेवटचं केलेलं मृत्यूपत्रच कायदेशीररित्या ग्राह्य धरलं जातं.
ठीक आहे. दुसरी गोष्ट, मृत्युपत्राची मूळ प्रत अत्यंत सुरक्षित ठिकाणी ठेवावी आणि त्याची माहिती तुमच्या एक्झिक्युटरला किंवा विश्वासू व्यक्तीला देऊन ठेवावी. आणि तिसरं, जर मालमत्ता खूप गुंतागुंतीची असेल, समजा त्यावर कर्ज असेल किंवा ती एकत्रित कुटुंबाची वगैरे असेल, तर कायदेशीर सल्लागाराची मदत घेणं नेहमीच श्रेयस्कर ठरतं, असंही आपल्या माहितीमध्ये सांगितलं आहे.
अगदी. ही सगळी माहिती खरंच खूप उपयुक्त आहे.
हो, आणि थोडक्यात सांगायचं तर एक काळजीपूर्वक आणि कायदेशीरदृष्ट्या योग्य लिहिलेलं मृत्यूपत्र हे केवळ मालमत्तेच्या वितरणाचं साधन नाही बरं का, तर ते भविष्यातील अनेक संभाव्य वाद टाळून तुमच्या आप्तेष्टांना आणि तुम्हालाही एक प्रकारची मानसिक शांतता देणारं एक महत्त्वाचं पाऊल आहे.
हं.
मालमत्ता आणि वारसा हक्क या पलीकडे जाऊन आपल्या श्रोत्यांच्या आधारे एक विचार करण्यासारखा प्रश्न मनात येतो.
कोणता?
की आपल्या पश्चात कोणत्या अमूर्त गोष्टी, म्हणजे कोणती मूल्य किंवा आठवणी आपण पुढच्या पिढीपर्यंत पोचाव्यात असं आपल्याला वाटतं आणि त्याची नोंद जरी ती औपचारिक नसली तरी आपण कशी ठेवू शकतो यावरही विचार करायला हरकत नाही.